आज आपण एक वेगळ्या प्रकारची कढी बनवणार आहोत.
हॅलो फ्रेंड्स, तर ही रेसिपी मी आधी पण टाकलेली आहे, पण आज तुम्हाला ही जी मिक्स व्हेज मी दाखवणार आहे त्यासाठी ही अर्धी रेसिपी जी आहे ती मी तुम्हाला पुन्हा दाखवते.
कांदा घेतला आहे, हा बघा कांदा, कोथिंबीर घेतली आहे,
तर इथे मी काही एक खास एक वाटण बनवणार आहे.
लसूण घेतली आहे थोडीशी, आलं घेतलेलं आहे, काजू घेतले आहेत 10-12, एक टोमॅटो एवढं घेतलेलं आहे.
त्यासाठी मी थोडीशी मुठभर लसूण घेतली आहे, 15-20 काजू घेतले आहेत, 10 ते 15 काजू घेतले आहेत, एक टोमॅटो घेतला आहे आणि कांदा घेतला आहे, रफली चॉप केलेला आहे, आलं घेतलं आहे 2 इंच आणि चांगली कोथिंबीर भरपूर अशी घेतली.
तर आता आपण काय करायचं आहे, सगळ्यात पहिला आपण जो कांदा आहे, कांदा जो आहे ना तो आपण टाकणार आहोत.
जर तुमचा घरातला मसाला नसेल तर तुम्ही इथे लाल मिरच्या वापरू शकता आणि गरम मसाला वापरू शकता.
तर इथे मी तेल ठेवलं आहे गरम करत, यामध्ये आपण कांदा टाकायचा आहे.
पण जर तुमच्याकडे घरचा मसाला असेल किंवा तुम्ही मिक्स मसाला वगैरे वापरत असाल तर तुम्ही यामध्ये मसाला टाकायची गरज नाही.
तर हा कांदा आपण यामध्ये टाकून घ्यायचा आहे. थोडासा कांदा परतून घ्यायचा आहे मस्तपैकी.
नाही तर मसाला वगैरे सगळं टाकलं, मसाला वापरला तर सॉरी मिरच्या वापरल्यात, गरम मसाला वापरलात की तुम्हाला या भाजीमध्ये दुसरं काहीच टाकायची, वाटणाशिवाय दुसरं काहीच टाकायची गरज लागणार नाही.
बघा कांदा पूर्ण टाकून घेतला आहे. त्यामध्ये टाकते मी 3 लवंग,
तर ह्यासाठी आपण कांदा इथे चिरून घेतला आहे आणि तो तेलावर परतायला टाकला आहे.
थोडीशी काळी मिरी, 7-8
3 लवंग टाकले आहेत, 8-10 काळी मिरी टाकलेली आहेत आपण ह्याच्यात. त्यानंतर बेसिक मसाले मी टाकणार आहे.
जिरं टाकायचं 1 चमचा,
1 चमचा जिरं टाकलेलं आहे, कारण आपल्याकडे जो घरचा मसाला आहे त्यामध्ये सगळे मसाले ॲड आहेत, त्यामुळे मी इथे थोडेच मसाले वापरणार आहेत.
आणि थोडीशी आपण दालचिनी फोडून टाकणार आहोत.
तर थोडीशी आपण इथे दालचिनी वापरणार आहोत.
बघा दालचिनी घेतले, फोडून टाकायची आहे.
तर ही दालचिनी आपण तोडून टाकायची आहे, तोडून नाही टाकली तरी काही हरकत नाही, पण हे तोडून टाकायची आहे आणि थोडीशी परतून घ्यायचं हे सगळं.
चांगली अशी बारीक झाली पाहिजे ही. दालचिनी फोडून टाकली. तर इथे आपण ह्याला नीट मिक्स करून घ्यायचं.
तर हा मसाला एवढा छान बनतो ना, आणि हे काजूच्या एका काजूने ह्याला जी रिचनेस येतो, जी एक छान असं रिचनेस फ्लेवर येते ह्याला, थिकनेस येतो, तर तो हा काजूमुळेच येतो.
याला जास्त तुम्हाला लाल पाल हे ते नाही ते करायची गरज नाही आहे, छान असं करून घ्यायचं.
आणि हा मसाला अशा प्रकारे बनवून तुम्ही 15 ते 20 दिवस वापरू शकता.
तर चांगलं
तर एकदाच हा काय मसाला बनवायचा आहे, तुम्हाला हवी असेल तर अशा प्रकारची एक मी ग्रेव्ही पण दाखवेल.
मिक्स करून घ्यायचं आहे. आता कांदा चांगला मऊ झालेला आहे, रंग बदललेला आहे, जास्त तुम्हाला हे करायची गरज नाही आहे.
ती ग्रेव्ही जर तुम्ही बनवून ठेवलीत ना तर त्याच ग्रेव्हीमध्ये तुम्ही अंडी वगैरे असं वेगवेगळ्या प्रकारे ती वापरू शकता आणि हॉटेलमध्ये हीच पद्धत वापरली जाते.
यामध्ये टाकूया आपण लसूण. ओके, लसूण टाकायची आहे
तर आपण चांगला कांदा आपला लाल झालेला आहे, त्यामध्ये थोडी लसूण टाकून घ्यायची आणि त्याच वेळेस आपलं बारीक चिरलेलं आलं पण टाकून घ्यायचं आहे.
आणि बारीक चिरून घेतलेलं आहे मी आलं, आलं टाकून घ्यायचं आहे.
तर हे सगळं टाकून पुन्हा आपण थोडंसं परतून घेणार आहोत याला.
ओके, आणि ह्याला पुन्हा तसंच परतायचं आहे,
तर हे जे हॉटेलमध्ये आपण जे मसाले जेवतो, जे जे काही मेन्यू खातो, जसं पनीर आहे, मिक्स पनीर आहे, आलू मटर आहे किंवा तुमचं मटर पनीर आहे किंवा चिकन मसाला आहे, हे जे काही असते ना ते तुमचं ह्याच ग्रेव्हीमुळे मध्ये बनते.
टाकून द्यायचं आहे लसूण, नीट परतायचं आहे ह्याला. याचा सुगंध इतका सुंदर सुटतो ना, तुम्ही विचार पण नाही करणार किती सुंदर. टाकून घ्यायचं आहे कांदा, टोमॅटो टाकून घ्यायचे,
तर हे सगळे मसाले, ही रेसिपी मी तुम्हाला आधी एक दाखवलेली आहे, सेपरेट अशी रेसिपी टाकली आहे, पण तरी मी इथे तुम्हाला दाखवते.
चांगलं परतत राहायचं याला.
तर हे सगळं टाकून झाल्यावर आपण इथे थोडासा टोमॅटो टाकून घेणार आहोत.
तो मऊ होईपर्यंत टोमॅटो परतायचं आहे
जास्त परतायचं नाही आहे, जास्त आपल्याला म्हणजे अगदी जाळायचं पण नाही आहे किंवा भरपूर शिजवून पण नाही घ्यायचं आहे. ह्यात फक्त टोमॅटोचा मऊ झाला पाहिजे एवढाच आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. तर जास्त पण परतून घेतलं तरी काही फरक पडत नाही, पण एवढं पण परतून घेतलं ना, कारण नंतर पण आपण ह्याला परतणार आहोतच, त्यामुळे एवढं पण परतून घेतलं, कारण ह्याला आपण स्टोअर करून ठेवायचं आहे, त्यामुळे थोडं परतावं लागते.
खूप चविष्ट लागते ना, खूप चांगली लागते. हे छान असं परतून घ्यायचं आहे. यामध्ये टाकायचे थोडेसे काजू.
तर इथे मी हे काजू टाकून घेते आहे आणि इथे तुम्ही काजू कितीही वापरा, जर तुम्ही मुठभर वापरलेत तरी तेवढीच त्याला चव येणार आहे.
काजू टाकलेत आपण. हे पण याच्यात मिक्स करायचं आहे.
10-12 काजू वापरले, 8-10 काजू वापरले तरी तीच चव येणार आहे. हां, तर इथे हे आपल्याला थोडेसे काजूची गरज नक्कीच लागते.
त्याच्यात तुम्ही चिकन बनवू शकता, अंड्याचं आमटी बनवू शकता, नंतर तुम्ही मटर पनीर बनवू शकता, मटरची आलू मटर बनवू शकता,
बदाम जर टाकतात तुम्ही तर बदाममुळे एवढी छान टेस्ट येत नाही जेवढी काजूमुळे येते. बदाम पण टाकले जातात त्याच्यात, पण ह्यामध्ये आपण काजू टाकणार आहोत.
खूप सगळ्या बनवू शकता याच्यात तुम्ही असे.
काजूमुळे खूप छान अशी टेस्ट येते आणि जास्त टाकायची गरज पण नाही लागत.
हे चांगलं असं परतून घ्यायचं आहे, मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं आहे,
तर हे छान आपलं परतून झालेलं आहे. यामध्ये शेवटी एकदम आपण कोथिंबीर टाकून घ्यायची आहे, अगदी शेवटी फक्त.
मऊ होईपर्यंत. हे अगदी हे यामध्ये आता कोथिंबीर टाकून द्यायची आहे, परतायचं नाही आहे, असंच बंद करून टाकायचं.
आणि त्याच्या देठांसकट आपण कोथिंबीर वापरणार आहोत. रफली मी तुकडे केलेत त्याचे आणि ती ह्याच्यात टाकली. तर हे बघा, देठं जी असतात ना, मी नेहमी सांगते, देठांमध्ये ह्याच्यात मेन जे काही चव असते ती देठांमध्ये असते, पानांमध्ये नसते.
आता हे शिजत ठेवायचं. हे झालं आणि आता आपण करायचं आहे गॅस बंद.
तर तुम्ही नेहमी देठं वापरत जा. बरीच ठिकाणी म्हणण्यापेक्षा मी माझ्या आत्याच्या घरी बघितले. माझ्या आत्याच्या घरी कोथिंबीर आणली ना की आमचे काका ते कोथिंबीरची पानं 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 काढत बसायचे, देठं फेकून द्यायचे. तर मला ते पटत नाही. तर अशा प्रकारे कोथिंबीर टाका आणि मस्तपैकी नंतर थंड झाल्यावर अगदी त्याची बारीक अशी स्मूथ पेस्ट होते. तुम्हाला यामध्ये पाणी पण टाकायची गरज लागत नाही. ही पेस्ट दिसायला तुम्हाला एवढी छान नाही दिसणार, पण ही टेस्टची तुमच्या स्वयंपाकाला चव देणार आहे. ती चव अगदी अप्रतिम असते, खूप जबरदस्त असते. तर ह्यासाठी आता मी ही मिक्स व्हेज कशी बनवते हे बघून घ्या. आपली मसाला तर तयार आहे, वाटण तयार आहे आपलं. तर इथे मी घेतले आहेत एकाच वाटीमध्ये मी थोडेसे मटार घेतले आहेत, एक बटाटा उभा चिरून घेतला आहे, गाजर चिरून घेतले आहेत अर्ध उभा चिरून, आणि थोडेसे बीन्स टाकलेत, 4-5 बीन्स असतील, 5-6 बीन्स असतील जास्तीत जास्त. तर ते टाकलेत आणि चांगलं तेलावर परतून घ्यायचं आहे. ज्याने बीन्समध्ये ना एक असा कच्चापणा असतो थोडासा, माहिती आहे, तो थोडा असा फ्राय केल्यावर तो निघून जातो. आणि असं परतल्यामुळे जो तुमच्या मटरचा हिरवा रंग आहे ना तो तसाच राहतो, छान हिरवेगार असे मटर दिसतात तुमचे. तर हे बघा आपलं वाटण पण तयार आहे पूर्ण. तर हे एवढं वाटण मी वापरणार नाही, ह्याच्यातलं 1 ते 2 चमचेच मी वाटण ह्याला वापरणार आहे.
तर आपले भाज्या पण छान परतून झालेल्या आहेत. या आपण पूर्ण तेल निथळवून काढून घ्यायचे आहेत एका ठिकाणी, बाजूला काढून घ्यायचे आहेत. तुम्ही म्हणाल ह्यामध्ये तेल भरपूर वाटते, जर तुम्हाला असं वाटत असेल तर तुम्ही भाज्या नाही परतल्यात तरी काही हरकत नाही, पण भाज्या परतल्यात तर त्यामुळे ना त्याचा रंग छान राहतो, अगदी रंग खूप छान राहतो आणि बटाटा जरासा असा तळलेला त्याला असं चव येते, जरा वेगळी चव येते, त्यामुळे मी हा फ्राय करून घेते. पण जर तुम्हाला तेल भरपूर असं वाटत असेल तर तुम्ही नाही फ्राय केलं तरी काही हरकत नाही. तर या भाज्या आपल्या अशा काढून घेतो आहे आपण, सगळ्या काढून घ्यायच्या आहेत अशा. आणि तेच तेल त्यामधलं थोडंसं तेल मी बाजूला काढून टाकलं आहे, कारण भरपूर तेल होतं त्यामुळे मी थोडं तेल बाजूला काढलं आहे. तर इथे मी फोडणी करणार आहे मोहरीची आणि जिऱ्याची. तर ही मोहरी जिऱ्याची आपण थोडीशी फोडणी करायची आहे. नंतर जराशी राई तडतडली, राई तडतडवून द्या, नाही तर खूप जणं काय करतात राई टाकल्या टाकल्या लगेच कांदा टाकतात, त्यामुळे राई राहते कच्ची आणि नंतर ती येते दाताखाली, तर ती कच्चा कच्चा फ्लेवर देते. तर अशा प्रकारे तुम्ही हा जिरं पण आता टाकून घ्यायचं आहे, मोहरी जिरं आणि थोडासा मी कांदा किसून घेतलेला आहे. इथे मी चिरून कांदा नाही घेतला आहे, किसून घेतला आहे. तर हे जे आहे तुम्हाला जर ह्याच्यात कांदा नाही वापरायचा असेल किंवा नुसती ग्रेव्हीच वापरायची असेल तर तुम्ही नुसत्या ग्रेव्हीमध्ये पण हे बनवू शकता. तर हा मी कांदा असा किसून घेतलेला आहे, पाणी वगैरे काढलेलं नाही आहे त्याचं पिळून वगैरे, तसाच्या तसा कांदा मी परतून घेते. तर हा छान असा कांदा परतून घ्यायचा आहे. तर त्याचा लगेचच रंग असा गुलाबी होतो, जास्त वेळ तुम्हाला परतायला पण लागत नाही, लगेचच त्याचा रंग बदलतो आणि खूप छान असं शिजला जातो जर तुम्ही किसून घेतलात तर. तर इथे मी वापरणार आहे थोडासा हिंग. हिंग टाकायचं आहे, अगदी 2 ते 3 चिमूट मी टाकणार आहे हिंग. तर ह्याने पण छान चव येते. आपल्या गरम मसाल्यामध्ये आपण हिंग वापरतो, त्यामुळे मी हिंग बहुतेक टाकत नाही. तर हे बघा छान असं परतून झालं आहे, किती एकदम छान लालसर असा कांदा झालेला आहे. तुम्हाला आता इतकं असंच वाटत असेल, तुम्ही विचार कराल एवढ्या भाजीसाठी नाही एवढासा कांदा घेतला आहे, पण नंतर हीच भाजी भरपूर होणार आहे. तर हळद टाकून घ्यायची अर्धा चमचा आणि अर्धा मोठा चमचा आपला लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. घरचं लाल तिखट आहे ते टाकून घेतलं आहे आपण. तर आणि त्यानंतर हे मसाले आपण जे टाकलेले आहेत ते घरी बनवलेले मसाले आहेत. हळद पण मी घरीच बनवते. आणि जेव्हा आपण हा मसाला एकदम सुक्कं झालेला असतो ना कांदा, आणि त्याच्यावर जेव्हा मसाला हळद टाकतो तेव्हा आहे ना जरासं पाणी टाकत नाही, नाही तर मसाले जळतात आणि त्याचे चव सगळी निघून जाते, जो ॲरोमा असतो ना तो निघून जातो. त्यामुळे कधी पण तुम्ही जेव्हा मसाला टाकाल तर जर एकदम सुक्कं सुक्कं मिश्रण असेल, कांदा तुमचा एकदम सुक्का असेल, जर तेल असेल त्यामध्ये ना तर काही हरकत नाही, मग तुम्हाला पाणी टाकायची गरज नाही. पण जर एकदम सुक्कं झालं तर थोडंसं पाणी टाका आणि त्याला मग थोडा वेळ परतून घ्या, मग तुमचा मसाला कच्चा लागत नाही. तर हे बघा, आता आपण ह्या सगळे मिक्स व्हेज आहे, भाज्या आहेत ज्या फ्राय करून घेतलेल्या आहेत त्या आपण टाकून घेणार आहे. हे मस्त अशा परतून घ्यायचे. तुम्ही कलर बघू शकता या भाजीचा. इथे मी बिलकुल हे वापरलेलं नाही आहे, इफेक्ट्स वगैरे वापरले नाही आहेत. हा ओरिजिनल कलर आहे आपल्या भाजीचा आणि बहुतेक मी जास्त करून इफेक्ट्स वापरत नाही माझ्या व्हिडिओजमध्ये. तर हा त्यासाठी मी हे फ्राय करून घेतले होते. ज्या भाज्या आपण फ्राय केल्या त्यात या रंगासाठी आपण फ्राय केले आहे. तर हा आता आपण टाकला आहे गरम मसाला, आपला घरगुती गरम मसाला आहे, घरी केलेला आहे. आणि हा एक गरम मसाला जर तुम्ही बनवलात ना तुम्हाला कोणतीच हे टाकायची गरज लागणार नाही. तर आपण इथे 2 चमचे जे वाटण केलं होतं ते टाकून घ्यायचं आहे आणि ते छान परतून घ्यायचं आहे. हे बघा, छान असं परतून घ्यायचं आहे, थोडंसं जास्त परतायची पण गरज लागणार नाही आहे तुम्हाला. आणि मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार. भाजी करणं इतकं सोपं होते ना या वाटणामुळे की लगेचच भाजी बनते. तुम्हाला जास्त परतणं किंवा शिजवणं हे जास्त करावं लागत नाही, लक्ष द्यायची गरज लागत नाही. हे झालं की आपलं वाटणाचं पाणी टाकलं की भाजी शिजत ठेवली की संपला आपला विषय. तर हे बघा, एकदम सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवते. नेहमी मी तुम्हाला सोप्या सोप्या रेसिपीज दाखवते. तर हे बघा, जरासं आपण पाणी टाकून घेणार आहोत. जो वाटणाचं पाणी आहे ना तेच आपण टाकून घेतलं आहे. भाज्या तसं काय जास्त शिजायला वेळ लागत नाही आहे. तर झाकण ठेवून द्यायचं आहे आणि पाणी आटेपर्यंत हे झाकण तसंच ठेवायचं आहे. छान लगेच भाज्या शिजतात, बटाटा अगदी मऊ होऊन जातो, खूप सुंदर शिजतो बटाटा. तर हे बघा, मिक्स व्हेज आपली तयार आहे. तर तुम्हाला जर याच्यात रस्सा ठेवायचा असेल, जरासं ग्रेव्ही ठेवायची असेल तर तुम्ही ग्रेव्ही ठेवू शकता. जर तुम्हाला वाटत असेल की एकदम सुकी बनवावी तर अजून थोडं सुकवू शकता. तर छान अशी कोथिंबीर पेरायची आहे यामध्ये. कोथिंबीरचा एक वेगळा सुगंध येतो ह्याला मस्त नंतर टाकल्यानंतर. तर ही तयार आहे आपली मिक्स व्हेज. तर तुम्हाला ही भाजी कशी वाटली हे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि जर रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया आपण पुढल्या रेसिपीमध्ये आणि अशाच मी नवीन नवीन रेसिपी तुमच्यासाठी आणत जाईन. तोपर्यंत टेक केअर, बाय.